किरकोळ कारणावरून दोन गटात झालेल्या हाणामारीत दोघे जण जखमी झाले. या प्रकरणी शहापूर पोलिसात परस्पर विरोधी फिर्यादी दाखल करण्यात आल्या असून 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, अहमद रफिक मोमीन, वय 20, राहणार गणेश नगर, गल्ली नंबर 5 याने दिलेल्या फिर्यादीनुसार मोमीन हा त्याचा मित्र विशाल शिंदे व अन्य दोघे असे चौघे जण गणेशनगरमधील आनंद चंदगिरे यांच्याकडे काम पाहण्यासाठी निघाले होते. त्याचवेळी मोटारसायकलीवरून निघालेल्या अनिल कांबळे याने त्यांना घासून दुचाकी नेली. त्यामुळे मोमीन याने जाब विचारला. त्यावर कांबळे याने मोमीन याची गळपट धरत शिवीगाळ सुरू केली. आमच्या गल्लीत फिरायचे नाही असे म्हणत त्याच्यासह संदीप परीट, प्रवीण गुरव व प्रदीप गुरव अशा चौघांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यातच परीट याने फरशीने मोमीन याच्या डोक्यात मारल्याने मोमीन हा जखमी झाला. या प्रकरणी मोमीन याच्या फिर्यादीनुसार चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर संदीप शिवाजी परीट, वय 35, राहणार गणेशनगर, गल्ली नंबर 3 याच्या फिर्यादीनुसार अनिल कांबळे यास अहमद मोमीन, विशाल शिंदे व महामुनी अशा तिघांनी मोटरसायकल कांबळे याच्या पायाजवळ आणून ब्रेक मारला आणि ते निघून गेले. थोड्या वेळानंतर तिघे पुन्हा परत आले व त्यांनी कांबळे याच्याशी वाद घालत मारहाणीस सुरुवात केली. त्यावेळी परीट याने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला असता मोमीन याने फरशीने परीट याला डोक्यात मारल्याने तो जखमी झाला. तसेच तिघांनी भांडणे सोडविण्यास आलेल्या महिलांनाही शिवीगाळ व धक्काबुक्की केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.